नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज नमुना आलेला आहे. लगेच हा अर्ज नमुना भरून देण्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की या अर्ज नमुन्यासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहे आणि हा अर्ज नमुना कुठे जमा करायचा आहे. मित्रांनो, खूप सोपा हा अर्ज नमुना आहे. महिलेचं नाव असेल, त्यानंतर लग्नापूर्वीचं नाव असेल आणि लग्नानंतरचं, ही दोन्ही नावं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जन्मतारीख टाकायची आहे, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, जन्माचं ठिकाण टाकायचं आहे, जिल्हा, गाव, शहर, पिनकोड, त्यानंतर मोबाईल क्रमांक आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे. सातवा मुद्दा आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, आणि जर तुम्ही लाभ घेत असाल तर महिन्याला किती रुपये मिळतात. या ठिकाणी बघा मित्रांनो, जर तुम्हाला श्रावण बाळ किंवा संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत असतील, समजा महिन्याला 500 रुपये मिळत असतील तर तुम्ही या ठिकाणी 500 टाकू शकता. उर्वरित जी रक्कम आहे 1,500मधून 500 वजा होतील आणि तुम्हाला फक्त 1000 रुपये मिळतील. त्यामुळे ही माहिती खरी आणि योग्य भरायची आहे. आठवा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, विवाहित महिलांसाठी ही योजना असल्यामुळं तुमची जी परिस्थिती आहे ती या ठिकाणी निवडायची आहे. तुम्ही विवाहित आहात की घटस्फोटित आहात की विधवा आहात की परित्यक्ते आहात की निराधार आहात, यापैकी कुठला एक पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर बँकेचा तपशील भरायचा आहे. बँकेचं नाव, बँक खातेधारकाचं नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहेत. त्यानंतर बघा, आपला आधार क्रमांक जो आहे तो बँक खात्याला जोडलेला आहे का ते देखील तुम्हाला सांगायचं आहे. असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर बघा, नारी शक्तीचा प्रकार निवडायचा आहे. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला. तर आपण कोण आहोत या ठिकाणी, सामान्य महिला असाल तर तुम्ही सामान्य महिला म्हणून या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर करायच्या आहेत, अपलोड करायच्या आहेत. काय काय अपलोड करायचं आहे मित्रांनो, ध्यानात घ्या. हा जो अर्ज नमुना आहे तो अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचा आहे आणि अंगणवाडी सेविकांना ही जी कागदपत्र आहेत किंवा सेतू सुविधा केंद्रावाल्यांना जी ही कागदपत्र आहेत ती अपलोड करायची आहेत. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र म्हटलं या ठिकाणी, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र, हमीपत्र देखील या ठिकाणी दिलेलं आहे, तेच तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो, एवढ्या 6 गोष्टी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत. बघा, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. आणि आता बघा, हे अर्जदाराचं हमीपत्र आहे, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी. माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही असं मी घोषित करतोय. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे माझ्या कुटुंबात कोणी इन्कम टॅक्स भरत नाही.
त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी किंवा भारत सरकारच्या कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये नाही किंवा सरकारी नोकरीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, अशा प्रकारचं देखील तुम्हाला घोषित करून द्यायचं आहे. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1,500पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. तुम्हाला 1,500 रुपयापेक्षा जास्त एखाद्या योजनेचा लाभ मिळालेला नाही. आता या ठिकाणी काही लोक म्हणतील की PM किसानचा लाभ मिळतो, तर मित्रांनो PM किसानचा लाभ हा वर्षाला 12,000 आहे आणि हे 1,500ने वर्षाला किती होतात? 18,000 होतात. त्यामुळे याला सरळ सरळ मी लाभ घेतलेला नाही असंच समजायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य सरकारी किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक, सदस्य वगैरे नाहीत. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही आणि माझ्याकडे चारचाकी वाहन नाही, ट्रॅक्टर सोडून तुमच्याकडे जर कार असेल तर ते चालणार नाही. अशा प्रकारचं एक स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे, अर्जदाराची सही करायची आहे आणि हा अर्ज नमुना तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे. जमा केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची एक रिसिप्ट मिळणार आहे, पावती मिळणार आहे. मित्रांनो, आता हा जो अर्ज नमुना आहे हा तात्पुरत्या स्वरूपात आला आहे. ज्यांना अर्ज भरता येत नाही अंगणवाडी सेविकांना किंवा ज्या ज्या ठिकाणी हे अर्ज स्वीकारले तर त्यांच्यासाठी आहे. मित्रांनो, यासाठी एक मोबाईल ॲप येणार आहे. ते ॲप आल्यानंतर ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही छोटे मोठे अपडेट येतील त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर देत राहणार आहोत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा एकदा सांगतोय की हा जो अर्ज नमुना आहे तो सुरुवातीच्या टप्प्यामध्ये किंवा तात्पुरत्या स्वरूपात आलेला आहे, याच्यामध्ये बदल अपेक्षित आहे आणि तुम्हाला जी कागदपत्र आहेत ती देखील काढून ठेवायचीच आहे. कागदपत्र लागणारच आहे. कोणकोणती कागदपत्र आहे? अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्न प्रमाणपत्र ह्या दोन गोष्टीसाठी लोक खूप परेशान आहेत, पण ती काढावीच लागणार आहे. कागदपत्र जर तुम्हाला काढायला जमत नसेल तर या नंतर आपण एखादा सेपरेट व्हिडिओ बनवू की ही कागदपत्र नेमकी काढायची कसे. आज संध्याकाळपर्यंत आपण यावर एखादा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगू की ही जी कागदपत्र आहेत ती कशी काढायची. ज्यांना जमत असेल त्यांना कागदपत्र काढणं काही जास्त अवघड नाही आहे. सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ही कागदपत्र काढू शकता. तरीही काही लोकांना अडचणी असतील तर आपण त्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवू की ही जी अधिवास प्रमाणपत्र आहे आणि उत्पन्न प्रमाणपत्र आहे ते कसं काढायचं. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.